अजून दूर निघतं बघा.
तुझ्या तुझ्या दाखवतो आता. इथे इथे असं लाईट समोर लाईट. अरे तो दूर उडत गेला गेला तो दूर.
Off the scale.
Off the scale, you know.
Okay, no issue.
London will love these guys.
Yes.
London will love these guys.
Thank you so
Thank you.
Very talented. Well done, guys.
हे बघा जंगल बघा, एकदम सामसूम आहे, फुल एकदम सामसूम आहे. तर मंडळी, जय गणेश. मी साहिल महाडिक तुमच्या मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. संध्याकाळचे वाजतायत पाच आणि आत्ता निघालो आपण ठाण्याला. काल तुम्ही बघितलं असेल, आपण सामान वगैरे सगळं भरलं टेम्पोमध्ये, टेम्पो तसाच पाठवला. आता आपला शो आहे ठाण्याला, हळदीचा शो आहे, मोठा शो आहे, तर तिकडेच जायचं आहे. जॉनी दादा, साहिल आणि सौरभ वगैरे येत आहेत, आपण त्यांच्यासोबतच चाललो. पर्यंत भरपूर उशीर गेला, मी आणि साहिल निघालो. आता बराच लांबचा प्रवास आहे, भेटूया आपण रस्त्यात. चला.
Two thousand years later.
Finally आलोय ठाण्यात. जायचं डोंगरावर. डोंगरावर कॉल आहे आपल्याला, डोंगरावर. आधी डोंगर दिसतो तुम्हाला तिकडे, डोंगरावर जायचंय. आपलेच भाऊ आहेत सप्तसूरवाले, तर त्यांच्याकडून थोडंसं सामान घेतलंय. आपला वर्दीचा पण कॉल आहे, मी तुम्हाला बोललो अं, काल आपण तिकडे पण थोडंसं सामान ठेवलंय. तर तिकडे आपल्याला वाजवायचं, रात्री एक वाजता वाजवायचं. तर इकडचा शो झाल्यावर तिकडे जायचं आहे. मग थोडंसं सामान तिकडे पण ठेवलेलं आहे, सिंगल सेटअप तिकडे ठेवलाय. मग आपल्याला थोडंसं लागणार आहे, लागणार तर नाही पण तरी पण घेऊन ठेवलं. काय साहिल, तरी पण घेऊन ठेवलं, काय फुटलं वगैरे तर. आता जाऊया, इथून डोंगर चढायला सुरुवात होणार आहे. बघूया कसं काय काय. इकडे थंडी आहे बोलतात भरपूर. चला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली चालू झाले हद्द. आता या ह्याच्यातून आपल्याला रात्रीच जायचं आहे. एवढ्या सात वाजले तरी जवळपास वाजायला आली सात दहा मिनिटं आहेत. आता ह्याच्यातून जायचं आपल्याला अशा रस्त्यातून.
तर फुल सामसूम रस्ता आहे. काय वाटतंय साहिल?
गाडीने याची हिंमत केली आम्ही.
अचानक वाघ वगैरे आहे. आणि आता पोचू लोकेशनला आणि मग डायरेक्ट चालू करूया. सात वाजले, चालू करूया. वाटत नाही लवकर संपेल तरी पण हो, बघूया कसा काय. आलोय फायनली आलोय, डायरेक्ट चाललोय गाडी घेऊन मंडपात डायरेक्ट.
गाडी घेऊन डायरेक्ट चाललो मांडवात. सेटअप कुठे लावलाय तो? बँजो कुठे लावलाय काका?
इकडे आलो, हे पण चुकीचं ठिकाण आहे.
आम्ही आता इथे गेट आहे रे, इथे पण प्रथमेश आणि प्रिया लिहिलंय. स्वस्तिक फार्म नाही, स्वस्तिक फार्म हा नाही, आम्ही आम्ही अभिषेक लॉन्चला आलोय.
येडे,
हा चालेल, चल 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 चल.
लोकेशनच चुकीचं सांगितलं. चला,
आता दुसऱ्या लग्नात गेलो असतो आम्ही.
आम्ही दोघांनी एक शो वाजवला असता. चल, स्वस्तिक फार्म
हेल्मेट बघा, हेल्मेट. ए उतर ना साई, कसं जाणार अशी गाडी?
जाणार रे, मजा येते. चल, बरोबर आहे, बरोबर आहे. कडक थांब थांब, उतरतो भाई, थांब.
अरे नको, पाठवून पाठवून उतर मोठी गाडी पुढे लगेच पन्नास झाली पुढे. थांब ना.
चल,
अरे नंतर चढणार नाही. पाठी घे, पाठी घे. अरे आम्हाला सामान घेऊन जायचं दादा, मागे खेचायला लागेल पूर्ण. ए ते मागे घे,
सामान आहे या जरा.
ए मागे घे, ये चल घे. हा
बस बस, आम्ही पोरं बोललो, थांब.
हे घे, बोलो बोलो बोलो, पटापट बोलो.
हे मी घेऊन जातो हलका.
नको त्यांना पाठव पहिला.
बाप्पा इकडे एंट्रन्सलाच गणपती बाप्पा मोरया. दादा पण स्टेजवर फायनली पोहोचलाय अथक प्रयत्नांनंतर.
फायनली पोहोचलो आम्ही. दुपारी निघालेलो, संध्याकाळी पोहोचलो रात्री. दोघा
संध्याकाळी पाचला निघालोय, सातला पोहोचलोय, दोन तास लागलेले आहेत.
चुकीच्या दोन लग्नामध्ये जाऊन आता तिसऱ्यांदा बरोबर आलेलो.
दोन ठिकाणी जाऊन आलो आम्ही बाजूच्या इकडे. अनिकेत दादा आलेला इकडे,
हा मग आम्ही झाला आमचा सेटअप,
सेटअप झालेला आमचा पण लागलेला नाही सेटअप.
तुमचा पण झालेला आहे.
चालू करूया आता, मस्त बॅकग्राऊंड वगैरे छान व्हिडिओ येतील. चालू करूया.
शांत बसा ना.
भांडीवाल्यांसारखे करतोय. वाजवत तसाच होता.
कॅलेंडर नाश्ता कब मिलेगा?
हे ह्याच्यात टाक, ह्याच्यात ह्याच्यात टाक.
त्यातून दूर निघतं बघा.
तुझ्या तुझ्या दाखवतो आता. इथे इथे असं लाईट समोर लाईट. अरे तो दूर उडत गेला गेला तो दूर.
पण फॉग बघा. पॅकअप झालेला आहे, पॅकअप. आत्ताशी पॅकअप झालाय. दुसरी टीम गेली तिकडे वाजवायला, बघूया कसं काय ते तिकडचं. You like our performance?
For this wedding. Oh, I love it. I love it. I love it.
अरे बहुत डांस KIA.
Yeah. I mean, you, you guys are amazing. Amazing. Yeah.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Yeah. I,
I want.
Give some give some good review about them.
I will. Yeah.
नाही नाही, मला पण ह्या मुलांना सर्वांना ना बाहेर जायचं आहे आम्हाला,
लंडनला घेऊन जा. हा,
Yeah. Yeah.
लंडनला जायचं आहे आम्हाला.
एक give a give a good review about them, about their playing everything, performance.
Yeah. I'll, I will definitely, definitely,
Yeah.
त्यांना असं सांग की
definitely,
हा, बोला बोला.
आम्हाला तिकडे आम्हाला फेमस करा, म्हणजे तिकडे सांगा लोकांना.
definitely. You guys are so talented. You guys are so talented. It's just off the scale. Like all young guys as well, you know.
हा,
It's uh, amazing, you know. It's uh, and look at the way everyone dances. It's like, you know, just it's yeah, ah, amazing, amazing.
you enjoyed you enjoyed
It is our traditional band.
I've, yeah, really.
Yeah. How was it? Do you like it?
Oh, it's amazing, amazing, amazing. Because I've never been to India before. I've never been to an Indian wedding, and this is all new to me. And it's just uh, it's another level. You know, it's another.
Okay. And we will also like to play a band in London also, if we will get a chance from there.
Yeah.
Yeah.
It is our dream.
Ah, really?
<laughs> It is our big dream. Yeah.
Wow. London, will London.
When, when you go when you go back to London, show it to your friends and everyone that okay.
I will. I will. Yeah.
And if anybody requires, then they can come there and you know play for them, and they can give a good performance to them.
Yeah. Oh, I'll do that definitely. Yeah. London off the scale, you know.
Off the scale. Okay, no issue.
London will love these guys. London will love these guys, definitely.
Thank you so much.
Yeah.
Thank you.
Very talented.
आता निघतोय, फुल थंडी आहे,
फुल कडकडीत म्हणजे, आणि त्यात पोटात जेवलो पण नाही आहे, त्याच्यामुळे अजून थंडी वाजते.
कडकडीत एकदम. तोंडात वाफ निघा, तोंडात वाफ निघत होती मगाशी, एवढी थंडी आहे आणि भूक लागली खतरनाक. लालबागला जायचंय आणि जेवायचंय. चला चला लगेच जाऊया.
चला आपण जाऊया. ए
थांब थांब, येऊ दे सगळ्यांना. ए, ओंकार आहे. ए!
गाडी एकदम मस्ती चालू, सर्व एकत्र जा.
एकत्र येऊ दे सगळे, थांब. थंडी, फुल थंडी,
Welcome to India.
खतरनाक थंडी.
जेवण नाही
फोनवर विषय असा आहे की आपल्याला जायचं आता जंगलात.
आहे, दिले नितेशला दिले,
आपण नॅशनल पार्क मध्येच आहे. नॅशनल पार्कला बोरिवलीला हा रोड जॉईंट होतो.
चालले
दादा सांगत होता मगाशी की इकडून प्राणी वगैरे येतात रात्री दहा नंतर तर येतातच येतात.
आपल्याकडे. हा ऐकून पेट्रोलला किती द्यायचे ते आपण आता बघू, किती द्यायचे ते मला
तर आता ती पण एक भीती आहे. वाजतायत रात्रीचे दीड. बघूया आता कसं काय काय ते काय बघायला भेटतंय काय काय.
गाडीवाल्याला दोनशे दोनशे
पूर्ण रस्ता तुम्ही बघितला असेल येताना सामसूम होता. हे पण एक चॅलेंज आहे आपल्यासाठी आता जाताना.
काय सातशे केला पाहिजे.
एवढी जण नाही, एवढीच नाही आपण मेन म्हणजे टेम्पो आहे आणि आपला अर्धे गेले तिकडे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
चालेल.
तर बघूया कसं काय काय ते. रोड तर तुम्ही एकदम एकदम बघ, रोड तर तुम्ही बघितलं एकदम मगाशी सामसूम होत होता.
आई फुल पेमेंट फुल पेमेंट एवढे दहा हजार तीनशे.
चला हे बघा जंगल बघा, एकदम सामसूम आहे, फुल एकदम सामसूम आहे. ए ओमकार एका लाईनीत चल रे, गाडी बिडी येईल भाई. National park, national park बघा जंगल
हा यांची काढ, यांची काढ.
फुल सामसूम आहे, काही सुद्धा नाही. आणि इकडे तर तुम्ही अनुभव लावू शकता म्हणजे या शांततेवरून की
इथे वाघ आणि बिबटे पण फिरतात,
हा तो दादा पण सांगत होता मगाशी की इथे बिबटे वगैरे येतात रात्रीचे, फुल कॉन्फिडेंटली सांगत होता. त्याच्यामुळे आम्ही सगळे सोबत चाललोय, सगळे सोबतच आहोत, कारण का इथे काही रस्त्यात येऊ शकतं आहे ना, काही अचानक येऊ शकतं.
काही काही येऊ शकत.
आणि ऍक्च्युली झालाच बंद होतं.
आलो खाली फायनली. हे बघा, हे तुम्हाला मगाशी दाखवलेलं संजय गांधी नॅशनल पार्क. जेवायला आलो, अफजल बंद, मुंबई दरबार बंद, तीन वाजलेत, सगळं बंद झालंय.
भारतला विचार ना साहेब.
आता भायखळ्यावरून चाललोय दादरला जेवण शोधायला. जेवण भेटतंय का बघायला. हॉटेल वगैरे सगळे बंद होते, तुम्ही बघितलं. भूक तर खतरनाक लागली आहे. पेट्रोल संपलाय गाडीतला. दुष्काळात तेरावा महिना ह्यालाच बोलतात.
जेवण पण नाही, पेट्रोल पण नाही,
पेट्रोल पण नाही,
ब्रेक पण नाही. बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, ब्रेक पण नाही बघा.
अँटी गाडी आहे, अनएक्सपेक्टेड आहे सगळं.
आणि आता दुष्काळ एकदम नशीब एकदम घाणेरडा असेल तर हा पेट्रोल पंप पण बंद असेल.
नाही, असणार असणार चालू आहे. एक हॉटेल भेटलं ओपन, जेवलो इकडे, फ्राईड राईस आणि पावभाजी खाल्ली. जाऊया परत लालबागला. चार वाजले आहेत. आता हे पार्सल घेतलंय, टोईंग तरी पण चालूच आहे. आता पेट्रोल भरूया ते I T C ला, हे जेवण त्यांना देऊया आणि मग डायरेक्ट घरी.